हवामानात झपाट्याने बदल, 24 तासात पाऊस वाढणार. पाहू सविस्तर अपडेट. मागील 4 दिवसांपासून महाराष्ट्रात पाऊस जोरदार बरसतोय. मुंबई, ठाणे, नाशिक, नागपूर, विदर्भ सगळीकडेच पावसाचं प्रमाण वाढलंय. काही ठिकाणी तर पूरस्थिती निर्माण झाली आहे. याचे मुख्य कारण म्हणजे बंगालच्या उपसागरातून एक चक्रीवादळ तयार झालं. ते झारखंड छत्तीसगड मार्गे थेट महाराष्ट्रात पोहोचलंय. त्याचा सर्वात मोठा परिणाम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रावर झालाय. तसेच अरबी समुद्रातून 65 किमी पर तास वेगाने वारे वाहत असल्यामुळे हवामान झपाट्यानं बदलतंय. हवामान खात्याचा अलर्ट काय सांगतो? 15 जुलैपर्यंत राज्यभर पाऊस जोरात राहील. त्यानंतर पावसाचा जोर हळूहळू कमी होणार, असं हवामान विभाग म्हणतोय. जुलैच्या तिसऱ्या आठवड्यात थोडा कमी पाऊस पडेल, पण अजूनही काही भागांमध्ये पावसाचं प्रमाण चांगलंच आहे. विशेषतः कोकण आणि मराठवाडा इथे जोरदार पावसाचा इशारा आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. 7 ऑगस्टपर्यंत काय तर बहुतांश भागात पाऊस सामान्य प्रमाणात पडेल, पण आता 22 जुलैपर्यंत पावसामध्ये थोडा खंड येईल असं हवामानशास्त्रज्ञ सांगतात. पण त्यानंतर पुन्हा एकदा पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. आज रत्नागिरी, सातारा, नाशिक घाट, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर थोडा जास्त राहणार. बाकीच्या जिल्ह्यांमध्ये म्हणजे पुणे, नगर, पालघर, संभाजीनगर, जालना, जळगाव इथे हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तर उद्या तळकोकण, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि घाटमाथ्याजवळचे पुणे, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे.